नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत दत्तकाची आवश्यकता भाग 2. मनुस्मृतीत दत्तक का घ्यावा यास दोन कारणे सांगितली आहेत, ती अशी: अपुत्रेण सुता कार्यो याध्योक्ता दृक् प्रयत्नतः पिंडोदकत्रियो हेतो नाम संकीर्तनायच. अर्थ, पिंडोदक देण्यासाठी व नाव घेण्याकरिता निपुत्रकाने कसेही करून मुलगा दत्तक वगैरे करावा. यात मनूने दत्तक घेण्यास दोन कारणे दिली आहेत. एक श्राद्ध क्रिया वगैरे करणे व दुसरे नाव चालविणे. पैकी पहिले कारण धर्मविषयक असून दुसरे निव्वळ व्यावहारिक आहे, हे कोणाच्याही लक्षात येईल. इंग्रजी कोर्टाप्रमाणे धर्म व व्यवहार यांची स्मृतिकारणांनी निखलास फारकत करून दिली नव्हती, हे आम्ही मागे अनेक वेळा सांगितलेच आहे. कोणतीही स्मृती घेतली तरी तीत भाऊबंदाचे तंटे, चोरी व मारामारी यास शिक्षा, राजधर्म, श्राद्ध, मुंज, लग्न वगैरे धर्म व व्यवहारासंबंधी सर्व गोष्टी याचा समावेश केलेला असतो. अक्षताया क्षताया वा जातः पौनर्भवस्तथा दद्यान्माता पिता वा य स पुत्रो दत्तको भवेतो क्रीतस्तु ताभ्या विक्रीतः कृत्रिमः स्यात्स्वयंकृतः दत्तात्मा तु स्वयं दत्तो गर्भे विन्न सहोढजः उत्सृष्ट गृहेत्यो यस्सु सोपविद्यो भवेस्तुतः. यापैकी दत्तक व औरसखेरीज कलियुगात इतर वर्ज्य केले आहेत. आपल्या दृष्टीने आता ते अगदी रानटी व ग्राम्य दिसतात. व तदनुरूपच वरील श्लोकातही मनूने दोनही हेतू एकाच ठिकाणी दिले आहेत. या दोनही कारणाचा आजच्याच अंकात विचार व्हावयाचा नाही. करिता व्यावहारिक हेतू म्हणजे नाव चालविणे, याचा विचार पुढील खेपेवर टाकून पहिल्याच कारणाचा आज विचार करू. दत्तक घेतल्याने आपले श्राद्ध क्रिया वगैरे करण्यास आपण एक अधिकारी करून ठेवितो व पुत्रप्राप्तीपासून जे स्वर्गसुख तेही आपणास प्राप्त होते. हे जरी सर्वथैव खरे आहे असे मानले तरी तेवढ्यावरूनच स्वर्गप्राप्तीस व पिंडोदक देण्यास दत्ताखेरीज उपायच नाही असा सिद्धांत करिता येत नाही. दत्तकाने अमुक एक कार्य होते असे जरी मानले तरी तेवढ्यानेच ते कार्य दत्तकावाचून होत नाही असा अर्थ निघत नाही. जेथे जेथे धूर निघतो तेथे तेथे अग्नी असतो हे वाक्य जरी खरे आहे तरी त्याच्या उलट म्हणजे जेथे अग्नी तेथे धूर हे वाक्य खरे नाही. पण इतकेच दूर जावयास नको. पुत्राचे, मग तो दत्तक असो वा औरस असो, तोड पहिल्याखेरीज जर स्वर्ग मिळत नाही तर जगद्गुरू शंकराचार्यांची वाट काय? तुकाराम बुवा कुठे आहेत? व वामन पंडितांच्या अजित नाम घडो भलत्या मिशे या सूत्राचे काय करावयाचे? या गोष्टी मनात आणल्या म्हणजे पुत्रोत्पादन हा स्वर्गप्राप्तीचा अनेक मार्गापैकी एक आहे एवढेच मात्र म्हणावे लागेल. व वास्तविक प्रकारच असा आहे. आमच्या शास्त्रकारांनी स्वर्गाची वाट अगदी सुलभ करून ठेवली आहे. दान, तीर्थयात्रा, पुराणश्रवण, ब्रह्मचर्य, योगाभ्यास, संन्यास, वेद म्हणणे व शिकविणे, एखादी पानपोय, धर्मशाळा, मठ किंवा देवालये बांधणे, भगवान नामकीर्तने व श्रवण वगैरे पुष्कळ गोष्टी पुत्रोत्पादनाप्रमाणेच स्वर्गप्राप्तिकारक आहेत असे श्रुतिस्मृतिपुराण ग्रंथाचे साधारण मत आहे. सगळ्या 18 पुराणांचे सार परोपकाराः पुण्यायाः या वाक्यात कोंदले आहे. असे असता दत्तकात विशेष काय? कोणी असे म्हणतील की वर सांगितलेले उपाय संकटसमयी आहेत. त्यास उत्तर हेच की धर्मग्रंथातून या अर्थाची पुष्कळ वचने आहेत. त्यापैकी काही येथे देतो. ऋग्वेद 10-14-8 यात संगच्छस्व पितृभिः संयमेनेष्टापूतेन परमे व्योमन म्हणजे धर्मशाळा वगैरे बांधल्याने स्वर्गप्राप्ती होते असे दिले आहे. याज्ञवल्क्यस्मृतीत तेनाग्निहोत्रिणो यतिः स्वर्गकामा दिवं प्रति. ये च दानपरा सम्यगष्टाभिश्च गुणैर्युता. तेऽपि तेनैव मार्गेण सत्यव्रता परायणा अशी अनेक वचने आहेत. दुसरे न्यायागतधनस्तत्त्वज्ञाननिष्ठीतिथिप्रियः श्राद्धकृत्सत्यवादी च गृहस्थेऽपि च मुच्यते. स्कांदपुराणात कृत्वा मठप्रयत्नेन शयनासनसंयुतः पुण्यकाले द्विजेभ्यो वा यतीभ्यो वा निवेदयेत्. सर्वान् कामानवाप्नोति निष्कामो मोक्षमाप्नुयात् असे स्पष्ट आहे. यावरून वाचकाच्या दुसरे असेही लक्षात येईल की वरील वचनात दत्तकाच्या अभावी हे उपाय आहेत असे कोठेही सांगितले नाही. वस्तुतः दत्तकाहूनही स्वर्गप्राप्तीचे हे अधिक श्रेयस्कर मार्ग आहेत. विधानही आपत्कालीच सांगितले आहे. अधिक एतावत निष्पन्न काय होते की औरसपुत्र नसल्यास स्वर्गप्राप्तीसाठी दत्तक पुत्र घेण्याची जरुरी नाही. ते काम पुष्कळ इतर उपायांनीही होण्याजोगे आहे. मग आपल्यास आपल्या दत्तक पुत्राकडूनच स्वर्गप्राप्ती झाली पाहिजे या आग्रहास दुराग्रहापेक्षा दुसरे काही म्हणता येणार नाही. दत्तकावरील ग्रंथकाराचेही मत त्याचप्रमाणे आहे. दत्तक मंजरीकारांनी तर पुत्रप्रतिनिधी काम्य एव म्हणजे दत्तक वस्तुतः अनावश्यक आहे असा स्पष्ट शास्त्रार्थ दिला आहे. अमुक एका मनुष्याच्या हातातूनच मला स्वर्गप्राप्ती झाली पाहिजे याखेरीज यात काही मतलब नाही असेही आणखी त्यांनी सांगितले आहे. सारांश, शास्त्रदृष्ट्या स्वर्गप्राप्तीस दत्तकाची मुळीच जरूर नाही. मग दुराग्रह व रूढी काय म्हणतील ते म्हणोत. धर्मसंबंधी दुसरा मुद्दा पडोदक दानाचा. याही संबंधे आमचे मत वरील प्रमाणेच आहे. आधी स्वर्गप्राप्ती झाल्यावर श्राद्धादिकाची जरूरच नाही. तथापि मुलगा नसल्यास भाऊ, पुतणे, बायको, इतर आप्त वगैरे पुष्कळ श्राद्धाधिकारी सांगितले आहेत व दत्तक न घेतल्याने म्हणजे काही अडते असा मुळीच प्रकार नाही. मलमेतन्मनुष्याणां द्रविण परिकीर्तितः. ऋषिभिस्तस्य निर्दिष्टा निष्कृतिः. पावनी परा. अदेहपतनात्स्य कुर्यात्सर्वत्र देहक. असे जो जो मृताचे धन घेईल त्याच्या पाठीमागे शास्त्रकारांनी लंचाड लावून दिले आहे. बरे इतकेही असून आपल्या पाठीमागे कोणी आपले श्राद्ध करील की नाही याचा आपल्यास संशय असल्यास आपल्या हयातीतच आपली क्रिया व श्राद्ध आगाऊ करून घेण्याचा अधिकार स्मृतिकारांनी आपणास दिला आहे. तो इतका की पुत्रादी वारस असताही सदर कार्यभाग आपणास आधीच उरकून घेता येतो. अशा श्राद्धास जीवश्राद्ध म्हणतात व हे आमच्या वाचकांपैकी पुष्कळाच्या ऐकण्यात असेलच. धर्मशास्त्राची एवढी सोय असता मरता मरता दत्तक घेण्याची एवढी ओढ का बरे असावी? बरे, तो तरी मन मोकळे करून घेतात काय? नाही तर परलोकाचे प्रस्थान ठेवणाऱ्याची पत्नी हयात असेपर्यंत असा करार की दत्तकाने इस्टेटीची काही गडबड करू नये. गतानुगतिको लोक न लोक, परमार्थिक दुसरे काय? वर दत्तक पुत्र घेण्यास मनुस्मृतीतील जी दोन कारणे सांगितली त्यापैकी पहिल्याचा विचार केला. त्याच श्लोकात सांगितलेले जे दुसरे कारण म्हणजे नामसंकीर्तन, ते करील कितपत यथार्थ आहे ते पाहू. परंतु तत्पूर्वी वाचकास एवढे कळविणे इष्ट आहे की गेल्या खेपेस ज्याप्रमाणे एका हेतूचे आम्ही अयथार्थत्व दाखविले त्याप्रमाणे या दुसऱ्या हेतूचाही धर्माशी काही एक संबंध नसून तो फक्त व्यावहारिक आहे. हा लोक सोडून गेल्यानंतर परलोकात प्रत्येक मनुष्याची संस्था नीट व्हावी हे प्रत्येक धर्माचे बीज होय. मग आवडीच्या किंवा मताच्या वैचित्र्यामुळे त्यात पाहिजे तेवढे प्रकार होवोत. धर्मग्रंथाचा मूळ हेतू हा असल्यामुळे त्यातून मध्ये मध्ये इहलोकाच्या सुखप्राप्तीबद्दल जे नियम दिले असतात ते धर्माच्या प्रधान अंगात गणिता येत नाहीत व एकदा कोणतीही गोष्ट व्यावहारिक ठरली म्हणजे तिला धर्माच्या पांघरुणाने ती मातब्बरी प्राप्त होते. तीच ती मुकते, मग ती गोष्ट कितीही महत्त्वाची असो. परलोकात आपल्यास रिझर्व्ह जागा मिळावी म्हणून इहलोकी काही लोक आपल्या शरीराचे काय काय हाल करून घेतात हे ज्याने प्रत्यक्ष पाहिले असेल त्यास वरील वाक्याचे यथार्थत्व बरोबर कळून येईल. धर्म व व्यवहार यामध्ये इतका भेद स्वभावतःच असतो व त्या गोष्टीने पाहिले तर दत्तक घेण्याचा पहिला हेतू धर्मरित्या अनावश्यक ठरल्यावर नाव चालविण्याच्या दुसऱ्या हेतूस महत्त्व देणे किंवा न देणे हे प्रत्येकाच्या मर्जीवर आहे. धर्माज्ञेच्या बाहेर पडल्यावर पिनल कोडाच्या हद्दीत येईपर्यंत प्रत्येक मनुष्य अगदी स्वतंत्र आहे व हल्लीच्या काळात समाजनियमाचे बंधन शिथिल झाल्यामुळे तर ही स्वतंत्रता अलीकडे विशेष प्रबळ व काही गोष्टीत तर अगदी उच्छृंखल झालेली नजरेस येते. पण आज त्या गोष्टीचा आपणास विचार कर्तव्य नाही. सारांश: एखादी गोष्ट निव्वळ व्यावहारिक ठरली म्हणजे तिची आवश्यकता कमी होण्यास तेवढेच कारण बस्स होते व हाच नियम वरील दत्तकाच्या हेतूसही लागू आहे. नामसंकीर्तन नाव चालविणे ही एक धर्मातील बाब नसल्यामुळेच तिचे आवश्यकत्व प्रथमतः कमी झाले व त्यात काही हाशील आहे असे ज्यास वाटत असेल त्याखेरीज दुसरा कोणताही मनुष्य तेवढ्याच कारणाने दत्तक घेण्यास राजी होणार नाही. करिता मनूने सांगितलेल्या वरील व्यावहारिक हेतूस काही हाशील आहे की काय याचा विचार करू. दत्तकाची आवश्यकता हा पुढील लेख पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.